नेवासा फाटा येथे दोन गटामध्ये मारामारी झालेल्या प्रकरणामध्ये मयत तरुणाच्या हत्या प्रकरणी फरार आरोपींमधील मुख्य आरोपींसह तिघांना पुणे येथून पोलिसांनी मोठ्या शिताफीनं अटक केली आहे. फरार आरोपींनाही लवकरच अटक करण्यात येईल अशी माहिती पोलीस उपअधीक्षक अभिजित शिवथरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिली आहे. नेवासा फाटा येथे 1 जुलै रोजी रात्री एका हॉटेलसमोर झालेल्या मारामारीमध्ये संभाजीनगर मधील राहुल परशुराम धनवटे या तरुणाचा उपचाराच्या दरम्यान मृत्यू झालाय. त्याच्या मृत्यू प्रकरणी रवी भालेराव याच्यासह 10 जणांवर खुनाचा गुन्हा दाखल झाला होता. यातील शिवा साठे याला पोलिसांनी अटक केली आहे. मात्र भालेरावसह इतर आरोपी फरार होते. या खून प्रकरणामुळे नेवासा फाटा परिसरामध्ये मोठा तणाव निर्माण होऊन आरोपी शोधण्याचे पोलिसांवर मोठं आवाहन होतं. आरोपींच्या शोधासाठी नेवासा पोलिसांसह अहमदनगर स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक वेषांतर करून आरोपीचा माग काढण्यात यशस्वी ठरलाय. या पथकानं या गुन्ह्यामधील मुख्य सूत्रधार रवी भालेराव, विकास उर्फ विक्की कांबळे, पप्पू सोनकांबळे या तिघांना पुणे येथून 3 वेगवेगळ्या ठिकाणावरून अटक केली आहे. बाकीच्या आरोपींना लवकरच अटक करू, तसेच नेवासा आणि नेवासा फाटा परिसरातील संघटित गुन्हेगारीचं समूळ उच्चाटन करण्याचं आश्वासन पोलीस उपअधीक्षक अभिजित शिवथरे यांनी दिलंय. ते पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. जिल्हा पोलीस अधीक्षक रंजनकुमार शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण लोखंडे तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर शरद गोरडे, बाबासाहेब लबडे, विठ्ठल गायकवाड, बलासजब कोळपे, सुहास गायकवाड, बाळासाहेब नागरगोजे, महेश कचे, संदीप दिवटे, संदीप अजबे, उमेश खेडकर, दत्ता हिंगले, दत्ता जपे, संदीप पवार, विशाल अब्रुते, भागीनाथ पंचमुख, योगेश सातपुते, बबन बेरड यांच्या पथकानं ही कामगिरी केली आहे.
रवी भालेराव व त्याच्या इतर साथीदारांनी राहुल धनवटे, ज्ञानेश्वर दातोंडे, विशाल अलकुटे व मयूर राजेंद्र वाघ यांना पिस्तुलाचा धाक दाखवून आणि जी घातक हत्याराचा वापर करून जबर मारहाण करून जखमी करून ते पळून गेले होते. त्या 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 अनुषंगाने पोलीस स्टेशन नेवासा या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर 351/2017 कलम 307, 323 with 143, 47, 48, 49 with arms act 3 25 4 25 नुसार गुन्हा दाखल झालेला होता. त्यानंतर सदर गुन्ह्यातील जखमी राहुल परशुराम धनवटे हा दिनांक 7/7/2017 रोजी त्याच्यावर उपचार चालू असताना सिटी केअर हॉस्पिटल या ठिकाणी मयत झाला. त्यामुळे सदर गुन्ह्यात कलम 302 वाढवण्यात आले होते. सदर घटनेमुळे नेवासा शहर आणि नेवासा फाटा परिसरात प्रचंड तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे सदर गुन्ह्यातील आरोपींना अटक करणे हे पोलिसांसमोर एक आव्हान बनून राहिले होते. त्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक रंजन कुमार शर्मा साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रोहिदास पवार साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक अहमदनगर श्री घनश्याम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे स्वतःचे मार्ग आधिपत्याखाली नेवासा पोलीस स्टेशनचे नव्याने रुजू झाले PI Lokhande साहेब आणि LCBचे श्री पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली स्वतंत्र पोलीस पथके निर्माण करण्यात आली होती आणि आरोपींचा शोध घेण्याचं काम हे चालू होतं. सदर घटनेच्या अनुषंगाने एक आरोपी शिवा साठे याला घटनेदिवशी रात्रीच पोलिसांनी नेवासा फाटा परिसरातून अटक केली होती. उर्वरित आरोपी हे फरार झाले होते. सदरचे आरोपी यांच्यावर पोलीस स्टेशन नेवासा या ठिकाणी विविध गुन्हे दाखल असून ते अत्यंत सराईत गुन्हेगार होते. हे आरोपी यातला प्रमुख आरोपी रवी भालेराव त्याचे साथीदार पोलिसांना गुंगारा देऊन वेगळ्या ठिकाणी आपली जागा ठिकाण बदलत होते. त्यामुळे त्यानंतर गोपनीय माहिती मिळाल्यावरून दिनांक 13/7/2017 रोजी LCBचे API doctor Sharad Gorde व त्यांचे पथक तसेच नेवासा पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांचे पथकाने संयुक्त कारवाई करून दिलेल्या गोपनीय माहितीचा प्रॉपर वैज्ञानिक पद्धतीने अनालिसिस करून विविध ठिकाणी अधिकारी कर्मचारी यांनी वेषांतर करून आरोपींबाबत मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सदर गुन्ह्याचा प्रमुख आरोपी रवी राजू भालेराव तसेच विकी उर्फ विकास दशरथ कांबळे आणि पप्पू सुनील सोनकांबळे यांना पुणे परिसरातून अटक करण्यात ताब्यात घेण्यात यश मिळवलेलं आहे. सदरची कारवाई माननीय SP साहेब, ॲडिशनल SP साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच API doctor Sharad Gorde आणि नेवासा पोलीस स्टेशनचे कर्मचाऱ्यांच्या पथकाने अत्यंत कौशल्यपूर्ण रीतीने आणि व्यावसायिक पद्धतीचा वापर करून पार पाडलेली आहे. या गुन्ह्यातील उर्वरित अजून 5 आरोपी फरार आहेत, त्यांना देखील लवकरात लवकर अटक करण्यात येईल आणि सदर आरोपींचं जे पूर्व चारित्र्य आणि त्यांच्यावरचं गुन्हेगारी पार्श्वभूमी बघता त्यांच्यावर लवकरात लवकर गँग एक्सटेंडमेंटची कारवाई करण्यात येणार आहे.
शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा.